नमस्कार, मी रोशनी. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं प्रेस मराठीवर. गणेशोत्सवानिमित्त आपण सध्या प्राचीन गणपतींचा इतिहास पाहत आहोत. त्यामध्ये काल आपण त्रिशुंड गणपतीचा इतिहास पाहिला आणि आज आपण आलोय माती गणपतीचा इतिहास पाहण्यासाठी. माती गणपती हा खाजगी गणपती असून सार्वजनिक उत्सवासाठी मंडळ स्थापन करण्यात आले. तर जाणून घेऊयात मंडळ स्थापन करण्यामागचा उद्देश काय आहे.
नारायणपेठ माती गणपती मंडळाची स्थापना एकोणीसशे पस्तीस साली झाली आहे झालेली आहे. तर ही त्या पूर्वीची मूर्ती साधारण जो दर तीन वर्षांनी बदली करत होतो, पण नंतर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली नवीन मूर्ती बनवण्याचा जो प्रस्ताव मांडण्यात आला, त्यामध्ये न नवसाची मूर्ती बनवण्याचं हे ठरलं कार्यकर्त्यांमध्ये. तर ती आता जी मूर्ती बसवतो आहे ती एकोणीसशे ऐंशी साली आम्हाला बसवायला कारागिराकडून मिळाली आणि ही मूर्तीची स्थापना केली. ते आता जवळजवळ चव्वेचाळीस वर्ष झालेली आहेत या मूर्तीला. ही एकोणीसशे ऐंशी साली आठ एकोणऐंशी साली जवळजवळ खंडग्रास ग्रहण व होतं, त्यावेळेला त्याची पूजा अर्चा करून पंचधातूचं हे करून त्याची पूजा करून ही मूर्ती बनवायला सुरुवात केली.
मंडळाच्या बाबतीत सांगायचं झालं तर मंडळ विविध सामाजिक उपक्रम याच्यावर जास्त मंडळाचा वर्षभर भर असतो. काही आता तुम्ही सार्वजनिक मंडळ बघत असाल ती ती फक्त दहा दिवसापुरतीच मर्यादित असतात, पण आमच्या मंडळाचं सातत्य दर महिन्याला उपक्रम चालू असतात. काश्मीर बॉर्डरवर असो, मकर संक्रांत, संक्रांताच्या तिळवाड्या म्हणा, आम्ही दरवर्षी काश्मीरमधील सर्व जवानांना आपल्या मंडळामार्फत पाठवतो. दरवर्षी न चुकता मंडळ रक्तदान शिबिर घेण्यात येतं, मोफत आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात येतं. मंडळाचे विविध सामाजिक उपक्रम छोटे मोठे चालूच असतात. मंडळ दरवर्षी दीप दीप दीपावलीत फराळ हा आश्रमांना भेट देतो. असे मंडळाचे विविध सामाजिक उपक्रम सांगण्यात येतील. मंडळाच्या मूर्तीचे वैशिष्ट्य म्हणजे मंडळाच्या मागे पेशवेकालीन मूर्ती आहे, त्या मूर्तीस तीनशे वर्ष झालेले आहे. त्याचं देखील नाव माती गणपतीच आहे. त्या मूर्तीच्या वरतीच अनुसरून आपली ही सार्वजनिक मूर्ती स्थापन केली गेली. पूर्वीच्या विश्वस्तांच्या मनात होते की सार्वजनिक मूर्ती असावी, समाजाला त्याचा उपयोग व्हावा, या दृष्टिकोनातून ही मूर्तीची स्थापना केली गेली. मंडळ गेले दहा वर्ष मंडळाला आज वी नव्वद वर्ष झाले आहे. मे मंडळ गेले मागचे दहा वर्ष पौराणिक देखावे, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा समाजाला माहीत पडावा, लहान मुलांना माहीत पडावा या दृष्टिकोनातनं मंडळ सातत्याने करत आहे. मागच्या वर्षी अफजल खानाचा वध हा नाविन्यपूर्ण देखावा पुणे शहरात अत्यंत गाजलेला देखावा मंडळाने सादर केला होता. यावर्षी शाहिस्ते खानाची फजिती हा छान असा देखावा आहे. मंडळात गणपती हा नवसाला पावतो त्या दृष्टिकोनातनं खेडेगावातून, विविध पुणे शहरातून मंडळाला रोज हजारो भाविक दर्शनासाठी येतात.